सत्यत्वे देवतया जवळी असे पापनासे दर्शने. आणि संतांचं हे प्रासादिक जीवन जरी आपण वर्णन केलं ना तरी आमचं कल्याण होत आहे. तुका म्हणे देवा त्यांची केल्या पावे सेवा, ज्यांचा आवडता देवा खंडित प्रेमभाव. फक्त संतांच्या चरित्राचं वर्णन जरी करत बसलो ना तरी आमच्या जीवनाचं कल्याण होऊन जाणार आहेत दादा. माझ्या ज्ञानदादांना ज्यावेळी या विश्वामध्ये अवतरित व्हायचेत ना त्याचवेळी प्रतिज्ञा केली होती, अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन,
संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन,
अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन,
संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन.
आनंदे भरीन तिन्ही लोक, आनंदे भरीन तिन्ही लोक,
आनंदे भरीन तिन्ही लोक, आनंदे भरीन तिन्ही लोक,
आनंदे भरीन तिन्ही लोक, आनंदे भरीन तिन्ही लोक,
आनंदे भरीन तिन्ही लोक, आनंदे भरीन तिन्ही लोक.
जाईन गे माये.